तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपण शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथला आपण 14 तारखेचा सोमवार रोजीचा आपण बाजारभाव बघणार आहोत उन्हाळा कांद्याचा. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊ उन्हाळा कांद्याचा सुपर क्वालिटीला होणारा भाव. तर सुपर क्वालिटी एक नंबर कांद्याला आजचा भाव होता तो तो गेला कमीत कमी 1600 रुपये एक नंबर कांदा, कमीत कमी 1600 आणि जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत आज नवीन मार्केट अभोणा येथे भाव गेलेला आहे. तर बघू शकता 1600 रुपये ते जास्तीत जास्त 2000 रुपये असा भाव भेटला आहे 2000 रुपयापर्यंतचा. तर हा होता सुपर क्वालिटीला भाव होता 1600 रुपयापासून तर 2000 रुपयापर्यंत. तर आपण जाणून घेणार आपण 2 नंबर कांदा म्हणजे 1 नंबर प्रतवारी, 2 नंबर प्रतवारी आणि 3 नंबर प्रतवारी कांद्याचे. तर 2 नंबर कांद्याच्या प्रतीला म्हणजे प्रतवारीला भाव होता तो 1400 रुपयापासून ते 1550 रुपयापर्यंत. तर 2 नंबर कांदा म्हणजे थोडा सरासरी कांदा बाजारभाव, सरासरी भाव. तर 2 नंबर कांद्याला भाव होता तो सरासरी बाजारभाव. तर सरासरी भाव होता तो 1400 रुपयापासून तर 1550 रुपयापर्यंत, 1400 रुपये ते 1550 रुपये. तर असा भाव होता तो 2 नंबर कांदा क्वालिटीला भाव होता. सरासरी बाजारभाव ज्याला म्हणता येईल तो म्हणजे काय म्हणतो आपण, म्हणजेच सरासरी भाव आपण म्हणू शकतो. तर 3 नंबर कांदा क्वालिटी म्हणजे थोडा डाऊन क्वालिटीचा माल. तर बघू शकता तुम्ही 3 नंबर कांदा क्वालिटी 1100 रुपयापासून तर कमीत कमी 1100 रुपये आणि जास्तीत जास्त 1350 रुपयापर्यंत. तर कमीत कमी 1100 रुपयेपासून आणि जास्तीत जास्त गेला तो 3 नंबर कांदा 1350 रुपयेपर्यंत जास्तीत जास्त 3 नंबर कांदा म्हणजे थोडा डाऊन क्वालिटीचा माल होता. तर बघू शकता तुम्ही गोल्टी किंवा गोल्ट्याला भाव होता तो कमीत कमी सुरुवात केली ती 400 रुपयापासून ते जास्तीत जास्त 1230 रुपयापर्यंत गोल्टी किंवा गोल्टा म्हणजे गोल्टी छोट्या आकाराची आणि गोल्टा मोठ्या आकाराचा गोल्टा. तर बघू शकता तुम्ही 400 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत भाव होता तो. आणि खादला भाव होता तो आता शेवटचं उरलं ते खाद. तर खादचं तुम्ही बघू शकता 300 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव होता तो, कमीत कमी 300 रुपये खादीला आणि जास्तीत जास्त 1000 रुपये भाव. तर अशा प्रकारचा भाव मित्रांनो आजच्या शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी मार्केट अभोणा इथला भाव तुम्ही आज आपण या पद्धतीने जाणून घेतला आहे. तर एकूण आवक होती ती 622. ही त्यांच्या ऑफिशियल व्हॉट्सॲप ग्रुपवरून.